तर कशी वाटली आमची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कारण की आम्ही पंचवीस किलो पावभाजी केली. पंचवीस जास्त पण असू शकते, काय माहिती नाही. पण का हो
हे लागलं ना बोलता बोलता आता सुरी.
रक्त आलं.
सुद्धा देतात.
दवाखान्यात न्यायला लागेल. चालू कर.
चल चल चल, हॉस्पिटल हॉस्पिटल.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे गटारी आणि गटारी आमोशाच्या तुम्हाला आमच्या सर्वांकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्याकडे स्पेशल आज आमच्याकडे स्पेशल डिश होणार आहे. काय होणार आहे ग गुड्डी, काय होणार आहे आज?
मी पावभाजी.
कोण करते पावभाजी?
मी
काय बोलते अजून?
आणि रेणुका ताई.
रेसिपी रेसिपी
हा गुड्डी चल तुझी.
मी आणि रेणुका ताई आणि ही फक्त
हा
काय काय टाकतात?
टाइमपासला आहे.
आ बाता मारायला.
असं काय नाही, मी फोन ठेवलाय ना.
तुला विचार ना काय काय टाकतात
ए, मला नाही
कोण
गुड्डीला पावभाजी मध्ये.
गुड्डी तू पाव
बटर टाकतात, सगळ्या भाज्या उकळून घ्यायच्या आणि मग त्या टाकायच्या.
हा अजून
हा, आणि पावभाजी मसाला टाकायचा आणि काश्मीरी लाल मिरची मसाला, मीठ आणि कोथिंबीर आणि बटर.
म्हणजे गुड्डी बनवणार आहे.
मीच बनवणार आहे.
काय बोलते?
मग काय.
मी फक्त बघायला आहे का?
हो.
अरे खायला ना.
हा बस.
तर काय आज गटारी स्पेशल गुड्डी? अरे लोक मटण चिकन खातात रेणू, आणि तुम्ही पावभाजी खाऊन चाललेच कुठे
काय
आम्ही नाही,
मग?
ते मैदानातली पोरं.
तर तिकडे मैदानात प्रॅक्टिस असते ना, बाळगोपाळ मित्रमंडळ कांजूरगाव, तर तिकडे प्रॅक्टिस असते.
हा.
मग त्यांच्याकडे दर संडेला काय ना काय असतं ना गुड्डी?
हो.
हा, म्हणून या संडेला आम्हाला दिले गटारी स्पेशल पावभाजी.
पावभाजी.
तू खाशील का नाही मग? जराशी चाकून बघशील का नाही? हा
नको नको.
ब्लॉग मध्ये नाही बोलते, नंतर बघा.
ब्लॉग मध्ये नाही बोलते, कारण की त्यांना माहित त्यांना माहिती आहे, जर त्यांनी ब्लॉग बघितला तर ना गुड्डी. नंतर त्यांना बघा, नंतर गुड्डीला बघा.
गुड्डीला बघा
मी गपचूप गपचूप व्हिडिओ काढणार आहे गुड्डी खायला लागल्यावर.
हळूच हळूच काढ,
खाताना
हा खाताना ना मला असं वाटलं नाही पाहिजे बाबा आम्ही पावभाजी खाल्ली ना गुड्डी.
हळूहळू काढ. नाही नाही, आम्ही एक पण नाही घास काढणार.
चाकून पण नाही बघितली,
टेस्ट पण करून नाही बघणार गुड्डी.
चाक नाही नाही, चाकून बघू थोडस.
चाकून पण नाही. हा
तिखट वगैरे झालं तर मग त्यांना कसं खाणार ना.
म्हणून काय बनवतोय का? किती किलोची आहे मग?
मला नाही माहिती.
पंचवीस किलो.
हा बघ आता सगळं माहितीये तिला, पण किती किलोची आहे
पंचवीसच्या
अरे हा रे,
ती तुला माहिती. काय करशील?
पंचवीसच्या आसपास.
जेवढं मला भाज्या दिल्या तेवढं सगळ्या टोपात टाकणार.
घेणार ना टाकणार, घेणार ना टाकणार सगळा वत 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 वत
काय बोलते काय बोलते रेणू?
जेवढं कापून देणार तेवढं मी सगळं टाकणार
सगळा.
एकदाच पावभाजी रेडी.
एकदाच. रेडी.
तर आता आम्ही चुलीवर करणार आहे, गॅसवर नाही करणार आहे, शेगडीवर म्हणजे, कारण की आई बोलते चुलीवरची टेस्ट वेगळीच असते ना रेणू?
हा, चुलीवरची पावभाजी.
कारण की इथं सगळे आम्ही काय बोलते लोक चुलीवर मटण करतात आणि आम्ही चुलीवर पावभाजी करणार आहे.
मग कशाला मटन पण चिकन पण दिलं जात करून.
चिकन पण आम्ही एकदा करून दिले आहे आणि भाक भाकरी चिकन दोनदा झाले चिकन भाकरी ना.
हा, त्यांना आवडतं आपल्या आगरी पद्धतीचं सगळं.
आता हे आगरी पद्धतीचं आता पावभाजी ते फर्स्ट टाइमच खाणार आहे. चिकन दोनदा खाऊन झाले, पावभाजी पण आगरी स्टाईल वाटतं ना
ती आगरी स्टाईल आहे पावभाजी, आगरी मसाला टाकायचा.
हो.
गुड्डी सॉरी. चला आता हा कृतिका.
कृतिका, कृतिका.
ए मैनूला दे ग, अरे मैनू आवाज देत.
अरे आमची मन्नू दीदी इव दीदी मिट्टू बोल, मिट्टू मिट्टू मिट्टू.
कशी अशी काढ.
तशा नाही तशा नाही, मी जाऊ टाटा, मी जाते. बाय बाय, ये मग लवकर ये. बोल. ऊ रेनला लय हसायला येतं आणि गुड्डीला. गुड्डी तुझे कपडे लय छान आहेत ग.
शी,
टी शर्ट मला पण होल, मला
हा
हे माझं नाईट टी शर्ट आहे.
पण होल.
हा मांगोळ केलीस की नाही?
केली करूनच आली.
ते आलंय.
पाऊस आहे ना, पाऊस आहे ना, हा म्हणून हे असं घातलं.
हा थंडावा वाटतं. इकडे बघ जरा. अच्छी. ए किती दिवसातून शब्द नाही रे याची. रेणता तरी ती लाजत बसेल ना गुड्डी. रे इकडे बघ.
इकडे बघ, स्माईल प्लीज.
रेणू पण कोणच नाही, बरोबर ना गुड्डी?
हो.
कोणच नाही रेणू. अच्छी. हा चल आता आईजवळ चाललो आम्ही. आई काय उकडत ठेवलंय?
बटाटी बटाटी
हा हा पावभाजी कोण करणार आहे मग आता? ती दोघींना विचारून आले, आता ही तिसरी रेणू करणार आहे.
रेणू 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 करणार आहे. हा.
खरंच
फक्त मी चूल पेटवून देणार, पावभाजी नाही करायची.
रेणूचं तोंड बघू दे. पण मी शिकवले रेणूला पावभाजी.
बघितलंस कसं काय बघ. ए जा, माझी मीच रेसिपी ठरवली.
जाता हट. आता गुड्डी बोलते मी करणार आहे, रेणू बोलते मी करणार आहे, आई बोलते रेणू करणार आहे. नक्की कोण?
कोणच नाही करणार आहे, फक्त सुनीता आणि गुड्डीच बनवणार आहे.
खरं ना?
हा, म्हणजे त्याला खावायलाच नको.
एक तरी गोष्ट, कुठली तरी गोष्ट.
गुड्डीची तरी बरी असणार, पण त्याला आता दगडा फेकून मारते, टमाटे फेकून मारते.
कुठे तांबाटे संपतील जाऊ सर, भाजी फेकून मारतील बोल सरळ.
बघ आवडली <laughs>
ताटा काय?
किती नऊ वाजलं.
हा इकडे बघ आई, कसं वाटतं तिला?
त्याला बाबू दादाचा फोन कर. नाही बाय.
हा लय भारी. जरा जोरात बोल ना आई, घरात कसा आवाज असतो तुझा?
सुनीता अजून झोंबत असेल आईला आणि कसं वाटतंय तुला म्हणतात.
आई कसा वाटतंय तुला? असं वाटतं बर्फात बसले ना?
डो डोल नाही, डोलं झुमतान.
डोलं झोमतान का?
हम्म, पण मला गॅस भीती वाटते बाबा, मला नाही जमत.
खरं असं आहे का?
आपला चुलीवर बरा बसल्या जागेवर. हे बघ लाकडा पण मग लाकडा पण आहेत बघ.
टेन्शन पण नाही ना आई? हा चल मग जाऊ मी.
जा.
जा. का हो?
हे लागलं ना बोलता बोलता आता सुरी.
रक्त आलं.
सुद्धा देतात.
दवाखान्यात न्यायला लागेल, चालू कर.
चल चल चल, हॉस्पिटल हॉस्पिटल.
अगं जराशीच लागले पण ते आलं ना, असंच झालंय जरा.
मी सूर्यावर पण टाकू शकते का तू?
गुड्डी आल्या आल्या लगेच हात कापला मम्मीने.
ए गप गप.
मला सांगते जरा हळू काम करा.
अगं हे बघ, हिला दिसतंय का बघ.
गुड्डी लागले इकडे आणि मी हळद इथे लावते.
मग बघ तरी आता.
चार डोळे लावून पण.
मी सांगत होती का
जरासच लाव. हा हा बस.
बस का का दवाखान्यात नेऊ का?
हम्म.
हा.
गुड्डी मम्मीला दवाखान्यात न्यायला लागेल हा?
चल जाऊया.
मैनू बघा.
ए सुनता, तो टोप आण बाहेर.
जायचं का? आई
त्याला यो लावून ठेवते आणि पावडर
मम्मी बघ काय मदत करायला आले लांबून.
हो. कोण मी?
पावडर लावून ठेवते.
मम्मी तुनी केलीस बाई.
मम्मी.
कोण आहेत त्या काकी?
हा कृतिकाची मम्मी,
काकी कोण आहे? गुड्डीची मम्मी.
गुड्डीची मम्मी.
गुड्डीची मम्मी ही ब्लॉग काढते ती, दरवेळेस आमच्या ब्लॉग मध्ये असते ती नाही नो.
हा, गुड्डी कोण?
तिची मम्मी पहिल्यांदाच आले ना ब्लॉग मध्ये.
तुला आम्ही नेलीच नाही ना काल फिरायला?
कुठे हे तुम्ही काल कुठे गेलत्या?
फिरायला ना आम्ही सांगणार नाही.
फिरायला.
कुठे गेले ते?
फिरायला फिरायला तर
कुठे मी सांगू का? बरोबर ना?
पण आम्ही तुला घेऊनच नाही गेलो.
आम्ही किती फिरलो मस्त गर्दीत.
या दोघी जणी ना निसा बिनकामाचे. हे बघा मी कांदे एवढे कापले, टॅमॅटो एवढे कापले, बटाटे तेवढी सगळी
हो हो हो. हम्म.
अरे बाप रे, सगळं एकटीनेच केलं.
मिनीच सोलली, मॅश पण मिनीच केलं. हा आता आईला टोप देते बाई.
सुनता फक्त बसून आहे.
हे बघ
आई तुम्ही बोला काहीतरी पाठवून, तुमचा आवाज होऊन जाऊ द्या याच्यात.
आई शपथ काय खरं नाही.
माझा आवाजच नाही येत.
दाखव आईचा ना ब्लॉग मध्ये आवाज नाही येणार, पण शिव्या द्यायला आईचा लय आवाज आहे.
हा मैनू बघ. ठीक आहे. बोल ना, चालू करायला घे.
सोलून काय पावभाजी मीच करणार आहे. चालू करायला घेतली काय? काय गुड्डी बरोबर ना? विषय आहे का?
बरोबर.
तेल टाकला म्हणजे विषय संपला. काय गुड्डी,
<laughs> मी कांदा टाकते म्हणजे विषय संपला.
सुरुवात तेलापासून होते ना.
हा.
हे दे बटर कधी टाकायचंय?
नंतर धर, तू याच्यात बिच्यात टाकशील पटकन.
माझ्यावर भरोसा नाही रे तुझा,
हळू कर, घाई नको करू.
तुझ्यापेक्षा हळूच आहे रे. सगळं टाकू?
बस.
बटर टाकला ना? दाखव ना गुड्डी. बटर चटका लागेल, टोप तापलेला आहे त्याचा. चालती
हात दिसायला घ्या.
मला तू चालते.
हलू हलू, एक साईडला आलाय तो. नाही,
कांदा टाकलास ना एक साईडला. कांदा टाकला मी, मी नाही टाकला रे, मी टाकला.
<laughs>
कोण करणार आहे?
मी आता हातात कोणचे आहे? माझ्या आहे गुड्डी बरोबर. विषय आहे का?
बरोबर.
आता टॅमॅटो टाकते.
खाली घे.
टाक. शेफ सुनता
तोंड बघ आरशात.
गुड्डी कोण शेफ?
सुनीता रॉंग, रेणुका ताई राईट.
हे गलत बात आहे ना गुड्डी.
बघूया नंतर.
दोन्ही एकत्र मारून घ्यायचे, कांदा आणि टॅमॅटो.
कोणला मारून घ्यायचं सांग?
कांदा आणि टॅमॅटो.
काय कांदा आणि टॅमॅटो.
दाखव कुठे बघ असं.
चूल पेट विजली वाटतं.
एकत्र नाही होईल.
गुड्डी मम्मी एकच किती पहिल्याच कांद्याला हात कापला असेल ना?
पहिल्याच.
हा, कुठे बघत होती मम्मी?
काय माहिती.
काकीना बोलली थंडा पिऊन जावा, काकी पळायला बोलते मला सर्दी होती.
काय बोलते
सर्दी होती.
म्हणून पळाल्या.
हम्म.
मला बोलते इकडे तिकडे नाचू नको बोलते, आधी काम आहे ते करून दे बोलते.
त्यांना माहिती आहे त्यांची धावपळ आहे.
काय नाही, बिनकामाची धावपळ कोण नाही करत. कुठे करते काय ग?
नाही, कामाचीच करते.
नाही, कामाचीच करते ना. थंड आणायचं पण पियायचं बाकी आहे.
हा,
हम्म, नाकात जाते सगळा, डोल्यान पण जाते, नाकात काय.
किती चुलीच
हा,
चुलीवर करतोय ना.
शेगडी वाटत तर काय नसतं ना ना, पण चुलीवरची चवच वेगळी ना.
हम्म.
असं वाटतं त्रिशूल घेऊन उभी आहे
हॅलो हॅलो हॅलो
देवी सारखी.
गुड्डी. आधी फोन मध्ये शिरल्या काय म्हणून तर गुड्डीचं लक्ष नाही रे.
नाही नाही, मी काढली बरोबर.
एक साईड
डोलं जमलं. हा
लागू दे.
गुड्डी काहीतरी बोल ग.
तेव्हा कांदा शिजला थोडा.
शिजला.
ए गुड्डी, तुला एक जोक सांगते. हा आता ही धूर आहे बघ, हे सगळं डोळ्यावर पडला ना माझ्या, ते पूर्ण ब्लर होत.
हा बोल. हा हा, चष्मा.
हा, मग एक साईडचा डोळा दिसतो आणि एक साईडचा नंतर दिसतच नाही.
मी कामाला
येड्यासारखा कापलाय टॅमॅटो बघ, डोकं कसं आहे.
अरे एक साईड
हे काय टाकलं?
आलं लसूण पेस्ट हा पाकिट
हा हा वास येते. हा
चिंगली उरवशील अंगावर. हा पाकिट टाकणार.
ग्रेव्ही आहे ना मस्त.
बघ कांदा
अरे का कागद पण टाकते वाटतं त्याच्यात.
आता काय करते नाही ते जरा मरू दे, जरा आलं हळद टाकायची.
हळद,
टोपावर काय टाकते खाली का? हळद टोपावर नसं टाकायची, खाली टाकायची असते.
अरे उडत आहे, हवा आहे. अरे हवा आहे रे बस. हलू हलू तुमचा आगरी मसाला
आगरी मसाला.
अंदाजे टाकायचा.
म्हणून लाल तिखट टाकायचं असेल ना.
तिखट झाली पाहिजे.
नाही नाही हो, टाकायचं एक भाटा टाकतो.
बटाटा आहे
हम्म.
पाणी झालेलं आहे.
टाका तुम्ही.
हे नको रे मग
नाही, लाल तिखट टाकायचं.
तुम्हाला लगेच तिखट लाग.
पावभाजी मसाला
पावभाजी मसाला नाही, पण आपल्यासारखी तिखट नाही खात ना पोरा नाही खात ना.
नाही, पावभाजी मसाला टाक.
किती पाकिट टाकतो?
दोन पाकिट टाक.
बघू किती काय पावभाजी पावभाजी मसाला. आता वाटतं काय तरी हाय ना रे ना. रेनू तुला गुड्डी तुला बोलली मी हेल्मेट घालून येत जा.
इकडून ये ना कुठे, इकडे ये माझ्याजवळ ये.
इथून जा, इथून जा, कशाला तेवढे त्रास घेते, जा माझ्यासाठी. आता काय हो, लाल तिखट.
लाल तिखट.
बस ग बस.
परत परत
नाच ना ऐसा एवढंच आहे.
कैसा गुड्डी
कसला दिसतोय बघ तो.
लागायला लागला झाला झणझणीत. बघ गुड्डी, तेल लागला ना
आठ पीस का दादा आहे.
हा बरोबर आहे.
एवढा.
थोडस पाणी घाल.
नाही नाही, पाणी नाही. आता हे टाकायचं,
बटाटा
बटाटा टाकला, बॉईल करून टाकायचा. नीट हळूहळू.
उचलतय काय? नाही ना,
एनर्जी नाही ना, काय खाल्लं नाही ना, थंडाच पिली.
आज गटारीचं काय घेतलं पण नाही ना,
नाही सवय आहे ना घ्यायची थोडीशी.
म्हणूनच
काय बोलताय लोकांना वाटेल खरंच
काय हे लोकांना कसं वाटेल हा, खरोखर पितो बितो रे
लोकांना खरं बिरं
करतात.
बाबा.
वाटेल.
आणि हे शिमला मिरची आणि मटर आहे, बॉईल करून घ्यायचे, मॅश केले.
मग
बॉईल केलेला म ह्याचा मटर आणि शिमला मिरची. बघा पावभाजी.
मस्त दिसतोय ना लाल लाल.
साधा कांदा घेऊन ये मला.
आई बस.
काय
गुड्डी बघ बटर असा वाटला पाहिजे ना गुड्डी, एकदम स्पेशल पावभाजी.
हो मग.
बघा आता झाली या फायनली.
फायनली गुड्डी थोडासा ठेव ना,
हे बघा.
आधी बटरच टाकतात ना, नंतर कोथिंबीर टाकू ना.
हा
हो, आणि लिंबू बिंबू आणला का नाही?
गुड्डी काय होतंय?
गुड्डी कांदा काय ठेवलं?
गुड्डीची मेहनत
कांदा देवाचं
मेहनत सफल झाली झाली.
मेहनत झाली झाली. हे बघा बटर बघा कशी टाकते,
सगळ्यांना एक एक पीस भेटला पाहिजे ना.
गुड्डी तुझा साईडने पुस ना जरासा टोप, म्हणजे चकाचक दिसेल.
हा पुसूया.
हा गुड्डी असं दाबून दाबून टाक ना, बघ मी मस्त पुरवला बघ.
खाली जाईल तो नंतर.
हा हा बघ हा असा येतो जरा असा आहे बघ.
दाबून दाबून टाकायचं. मग आता झाल्यावर काय सांगते?
वाव
थोडं आधी तरी सांगायचा.
हा कसं वाटतंय काम?
काय नाही, असा पण होईल मेल्ट तो.
भारी भारी.
जाम भारी गुड्डी, कोथमीर
ए गुड्डी तू बघ, तू कोथमीर टाक.
जांभारी.
वाव हे बघा
एकदम सुंदर.
कोणी केली आहे?
मिनी
शेफ कोण?
मी आणि मी.
तिथे पण सुनता आणि गुड्डी, रेणुका फक्त व्हिडिओ काढाय पुरती.
शेफ कोण? <laughs> हे आईने जास्त
अरे आई पण ए
अरे बापरे, मेन माणसाला दाखवलंच नाही.
केला मेहनत. काय चूल बिल पेटवली.
ए नाही नाही काकी पण आलेल्या, पाच सहा जणींची मेहनत बाई, विषय नाही.
काकी पण आल्या बिचारा हात. <laughs> आणि मैनूची पण,
बरोबर ना गुड्डी?
मैनूची पण.
महिनी गोवाल घालायला बिनकामाची.
मैनूची पण ना. मैनू ना, मैनू मैनू विट्टू विट्टू.
पाच जणींची मेहनत.
नीट. अरे ठेव ना बाजूला बिजूला काय.
चला
तर कशी वाटली आमची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कारण की आम्ही पंचवीस किलो पावभाजी केले. पंचवीस जास्त पण असू शकते, काय माहिती नाही, पण व्हिडिओमध्ये छोटी वाटत असतील टोपं, पण टोपं एवढी मोठी आहेत ना काय गुड्डी?
टोपायच्यात बारीक <laughs>
हो.
तर आता मी इथे दादा सण घ्यायला येतील, तर मी त्यांना देते पावभाजी. आणि व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.
झालं.
बाय.
बाय.
अरे मग ते दाखवायला पाहिजे टोपं घ्यायला आल्यावर.
कोणी केली पावभाजी? कोणी केली पावभाजी?
हा मी
कोणी केली?
मी हा टोप मी केला, तो टोप मी नाही केला.
आया
तू फक्त बघायला, आई फक्त द्यायला, काकी फक्त कांदा कापायला, विषय संपला.
हा.
त्या फक्त टोपाच्या बाजूला बसायला.
आई सकाळी फुकटची धावपळ
आई मग फुकटची धावपळ बोलते दोघींना.
दाखव आईला, दाखव फुकटची धावपळ.
बाय
चल चल bye
bye.
Bye bye.
Bye bye. बोलायला पसंत
गरम आहात
हा नाही, गरम नाही, गरम नाही, दोघांनी गरम आहे.
हा हा चमचे
पेपर देव पेपर.
हे एकटा उचल तरी काय माझ्या उचलू शकतो त्या ओढणीने पकड ना.
कपडा देऊ? थांब कपडा आहे ते.
आहे आहे, नको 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 नको
गुड्डी.
नंतर पेपर देव.
नको, हे आहे.
गरम आहे तशीच.
कशी झाली ती नक्की सांगा.
हा नक्की नक्की.
चमचे दिला ना, मी उचलू शकतो पण तो ना उचलू शकत.
टोपा घाला.